नमस्कार मी आम माझे आमदार शिरीज चौधरी काल आमच्या विजय सभामध्ये माझ्या भाषणाच्या विपरीत अर्थ काढण्यात येतो आहे भाषण पूर्ण ऐकलं नसताना काही कटिंग करून समाजामध्ये किंवा महिलांमध्ये विपरीत अर्थ काढून ते फिरवण्याचा दृष्टिकोन करून लोकांच्या भावना दुखवण्याचं काम करत आहे आजपर्यंत आम्ही कुठल्याही महिलांचा अनादर केला नाही अपमान केला नाही आणि यापुढेही करणार नाही असं कधी कोणाला वाटत असेल किंवा आमचा अपमान होत असेल तर मी मनापासून त्यांची दिलगिरी व्यक्त करतो परंतु मी सगळ्या समाज बांधवांना आणि सगळ्यांना एवढंच सांगू इच्छितो की राजकारण हे राजकारणाच्या जागेवर होत्या हे वैयक्तिक टीकामध्ये आणि वैयक्तिक याच्यामध्ये घेऊन आपण जाऊ नका कारण याच्यामध्ये बदनामी ही फार मोठ्या प्रमाणात होते माझ्याकडून कधी काही कर अनौचित प्रकार किंवा काही शब्द निघाला असेल तर मी ते शब्द माघार घेतो आणि दिलगिरी व्यक्त करतो